महिलांच्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर राहून महिलांची माऊली म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील माऊली महिला संस्थेच्या वतीनं 8 मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रविवार दिनांक 17 मार्च रोजी महिलांचा आनंद आणि सन्मान वाढवणाऱ्या कार्यक्रमाचं सामाजिक युवा कार्यकर्ते अरुण काशीनाथ नाईक यांच्या सहकार्यातून आयोजन करण्यात आलं. सध्या परीक्षेचे दिवस असल्यामुळे 5वी ते 9वीपर्यंतच्या सर्व मुलींच्यासाठी सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आयोजित करून मुलींना अभ्यासाचं महत्त्व पटवून दिलं. तसेच महिलांच्यासाठी विविध कार्यक्रम, फनी गेम्स घेऊन महिलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण केला. यावेळी हस्ताक्षर स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी जिया अफसर पट्टेकरी, द्वितीय क्रमांक कुमारी ऋतुजा रमेश मालवेकर, तृतीय क्रमांक कुमारी सई अमोल जाधव यांनी बक्षिसं मिळवली. तर महिला स्पर्धेत प्रथम क्रमांक सौ ज्योती शशांक मालवेकर, द्वितीय क्रमांक सौ पूजा शिरोळे, तर तृतीय क्रमांक कुमारी दीपाली मारुती कानडे यांनी मिळवला. विजेत्या सर्व स्पर्धकांना प्रमुख पाहुणे संग्राम दूध संस्थेचे अध्यक्ष प्रदीप भोई, सौभाग्यश्री प्रदीप भोई आणि जिल्हा बँकेचे कॅशियर रवींद्र कारंजकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं स्वागत संचालिका शीतल महाडिक यांनी केलं, तर प्रास्ताविक संचालिका कुमारी रुपाली कानडे यांनी केलं. तर पाहुण्यांचा सत्कार संस्थेच्या अध्यक्षा भाग्यश्री अडसूळ, उपाध्यक्षा वैशाली कोरणे, संचालिका दीपाली कांबळे, पूजा कारंजकर, वैशाली गायकवाड, आरती अडसूळ यांनी केलं. शेवटी आभार संस्थेच्या सचिव सौ सुजाता जाधव, तर सूत्रसंचालन संचालिका मंदा कानडे यांनी केलं. यावेळी संस्थेच्या संचालिका सौ दीपा सावंत, सौ अनुजा साळुंके यांच्यासह महिला उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.